स्पॉन्सर्ड तुषार कामटे आहेत, राष्ट्रवादीने बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी जाहीर निषेध करतो. तुमचं मुळव्याधाचं ऑपरेशन झालंय.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि वकील आसिम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित निर्भया सभेत प्रचंड गोंधळ उडाला. मोजक्या लोकांच्या उपस्थितीत या सभेचे आयोजन केले होते. यावेळी चळवळीतील कार्यकर्ते मनोज गरबाडे हे सुद्धा उपस्थित होते. पिंपरी राखीव मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे ते उमेदवार आहेत. सभेच्या मध्यावर उठून मनोज गरबाडे यांनी काही प्रश्न विचारल्याने प्रचंड गोंधळ उडाला. अखेर पोलिसांनी मध्यस्थ करत गरबाडे यांना सभागृहातून बाहेर नेले आणि नंतर सभेचे कामकाज झाले. मनोज गरबाडे यांनी आसिम सरोदे यांना काही प्रश्न विचारले होते. निर्भय बनो सभा असताना सर्व आयोजन महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामटे यांनी खर्च केल्याची नोंद आहे, हे खरे आहे का? पिंपरी राखीव मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार सुलक्षणा शिलवंत धर यांना मते द्या म्हणत असाल तर त्यांनी परिचय पत्रात मी लहानपणी संघ शाखेत जायचे आणि संघाची प्रार्थना नमस्ते सदा वत्सले म्हणायचे असे म्हटले आहे, त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? आयोजक सांगतात ही सभा राजकीय नाही, पण सर्व खर्च तुषार कामटे यांनी कसा केला? निर्भय बनोच्या आजवर पंच्याहत्तर सभा झाल्या आणि त्या सर्व मी ऐकल्या आहेत. मात्र भाजपचे एक टक्काही मतदान कमी झालेले नाही, फक्त जागा घटल्यात, हे कसे? महाविकास आघाडीला मते द्या म्हटले म्हणून मुस्लिमांनी भरभरून मते दिलीत. आता महाविकास आघाडीने मुस्लिम मागासांना किती प्रतिनिधित्व दिले? वंचितचे उमेदवार असलेल्या मनोज गरबाडे यांनी केलेल्या प्रश्नांची सरबत्ती संयोजकांच्याही अंगलट आली. शेवटी एक वैयक्तिक प्रश्न विचारल्याने स्वतः आसिम सरोदे संतापले होते. अखेर उपस्थितांपैकी अनेकांनी गरबाडे यांना समजवण्याचा प्रयत्न केला. ते ऐकत नसल्याचे दिसल्यावर पोलिसांनी मध्यस्थ केली आणि त्यांना सभागृहाच्या बाहेर नेले. दरम्यान मनोज गरबाडे यांच्या या भूमिकेवर शहरभर चर्चा रंगली.
समस्त इथं जनता आहे. मी प्रश्न विचारायला आले सर. हा, डायरेक्ट विचारतो सर, कारण ते नाही म्हणतात म्हणून. माझा एक प्रश्न होता सर, तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी स- सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितले ही राजकीय सभा नाही, सगळ्यात पहिली गोष्ट. पण याच्या स्पॉन्सर्ड तुषार कामटे आहेत, राष्ट्रवादीने बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी जाहीर निषेध करतो, कारण निर्भय सभा आम्ही पंच्याहत्तर ऐकल्यात पहिल्या. ओके, तर सगळ्यात पहिले मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सर, जर पंच्याहत्तर निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्रात, अठ्याहत्तर झाले, सगळ्यांनी पंच्याहत्तर सांगितल्या, तुम्ही अठ्याहत्तर, हरकत नाही, तीनचं खालीवर होईल. सर, बीजेपीचं एक टक्का पण मतदान हललेलं नाहीये, जागा पडल्या. ओके, हा फॅक्ट फिगर सांगतोय, भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगतायत, एक टक्काही मतदान हललं नाहीये, जागा पडल्यात. आणि दुसरी गोष्ट, जर महाविकास आघाडीला तुम्ही मतं द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एससीनी भरभरून मतं दिले, त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे. जर दिले असतील तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने एससीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात मिळाले.
चालवण्यासाठी महाविकास आघाडी हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं. तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीचं प्रतिनिधित्व दिलं. आणि तिसरी गोष्ट सर, आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे, ओके. त्या बाय इलेक्शन मध्ये दोन सख्खे भाऊ, एक बीजेपीतनं उभारतो आणि काँग्रेसमधनं उभारतोय. ही कुठली भाषा आहे आणि तो कोणाला निर्भय बनवतो? आणि तिसरी गोष्ट, या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आल्या आल्या, त्या उमेदवार जर तुम्ही सर आर एस एसला विरोध करता, बीजेपीला विरोध करताय करताय त्या उमेदवार त्यांच्या परिचयपत्रामध्ये लिहिले की मी संघाच्या शाखेत तयार झाले, उमरचे सदावर्ते करतोय मी आणि मी संघाच्या शाखेत मला नेतृत्व कर्तृत्व भेटतंय, हे त्यांच्या परिचयपत्रात नमूद केलंय. तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा, मी आल्याला त्यांचं नाव घेतलंय कारण त्यांच्या परिचयपत्रात clear yes clear cut mention केलेलं आहे त्यांनी.
झालं का तुमचं? पटकन सांगून देतो.
सर लास्ट राहिलं राहिलं सर, लास्ट लास्ट हा बघा विचारायचे, हा बघा हे विचारू नये हा प्रश्न, दोन मिनिटं हा प्रश्न मला विचारायचा नव्हता पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर.
तुम्ही निर्भयपणा आहे म्हणून आम्ही विचारू शकतो.
तर तुमचं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय? येस आहे मग फक्त झालंय का?
तुमचं झालंय का ऑपरेशन मूळव्याधाचं?
हा मग तेच विचारतोय मी, विचारतो.
कशासाठी हा प्रश्न विचारला? असं नाही करायचंय बा, असं नाही करायचं.
नाही नाही, झालंय का?
हे हे चुकीचं आहे. तुमचं झालंय का मूळव्याधाचं ऑपरेशन?
पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं झालंय का सर? झालंय का?
तुमचं झालंय का?
प्रत्येक जण जागेवर बसा, कृपा करून, कृपा करून जागेवर बसा, आपापल्या आपापल्या जागेवर बसा. शांतता पाळा, शांतता.
मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भाषण आपलं विश्वमोहन चौधरी सरांचं सुरू होणार आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं. काही मुद्दा नाहीये, आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या. त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, आपलं आपण भाषण चालू ठेवूया. माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना, जागेवरती बसून गेले. पोलीस प्रशासन इथं आहे, ते त्यांना सहयोग करतील आणि या ठिकाणी शांतता निर्माण होईल. माझी सर्वांना विनंती आहे.
पोलीस दादा, पोलीस दादा, तुम्ही तुम्ही पण शांत बसा, त्यांना शांत बसा, तुम्ही शांत बसा.
ऐका ना, ऐका ना, ऐका.
मी भाषण सुरू करतोय, ऐका, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय.
विश्वंभर सर, सर मी प्रश्न विचारला, मी चुकीचं काय बोललो नाही, गोंधळ हे घालताय.
मी काल कालचा माझा व्हिडिओ बघा आणि त्यात मी तुमच्याबद्दल काय बोललो ते वंचित बद्दल बघा, कालचा माझा व्हिडिओ बघा.
मी प्रश्न विचारला सर, मी काय म्हणतो सर, हे बघा प्रश्न तो नाहीये सर, मी प्रश्न विचारला, गोंधळ घातला नाही.
आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे, आता प्रश्न एक फक्त आपल्या पुढे, आपण संघ परिवारात की आपण संविधान परिवारात, एवढाच प्रश्न आपल्या पुढे आहे.
गोंधळ तुम्ही घालता, तुम्ही संघ परिवारात विचारला, मी गोंधळ घातला का? नका बोलू, ठीक आहे. मी प्रश्न विचारलाय.
एक मिनिट, एक मिनिट, शांततेत घ्या.
लाजा वाटू द्या तुम्हाला. इथं बसलेले एसटी नो, लाजा वाटू द्या तुम्हाला. यांचे तुम्ही चाटता इथं. हा? लाजा वाटू द्या तुम्हाला. इथं एसटी वाले बसलेले सगळ्यांना.